ची अडवणूक करण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं गेल्या काही वर्षापासून चालू केलेलं आहे आणि म्हणून कारखान्याची सत्ता आल्या कारणानं सत्तेत जाण्याशिवाय मला असं वाटतंय त्यांच्या पुढे कुठला दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून अरुणसाहेब तनपुरे यांनी आताच थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये मुंबईला प्रवेश केलेला आहे. तो त्यांचा निर्णय आहे. राहुल डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याच्या चालण्याच्या संदर्भामध्ये सरकारची काही मदत होईल या अपेक्षेनं त्यांनी हा निर्णय घेतलेला दिसतोय, उभं केलेला आहे. आणि म्हणून त्या विचारांना मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. ग्रामीण भागात आपल्या या भागामध्ये जेव्हा मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडी सरकारमध्ये माझ्यासारख्या पहिल्यांदाच निवडून आलेल्या माणसाला फक्त माझं शिक्षण त्या ठिकाणी त्यांनी विचारलं आणि राज्यमंत्री पदाची संधी दिली. आणि म्हणून एक पवार साहेबांचा विचार मानणारा खरं मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं बऱ्याच कार्यकर्त्यांच्या मनात काही शंका कुशंका असतील तर मी आदरणीय शरद पवार साहेबांच्या विचाराबरोबरच आहे. या पाच वर्षाच्या मागच्या आमदारकीच्या काळामध्ये विशेषतः महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये खूप सरकारच्या काळामध्ये खूप मोठं काम या मतदारसंघामध्ये विशेषतः आमच्या ग्रामीण भागाच्या लोकांकरता उभं करण्यास साठी पाठबळ आदरणीय पवार साहेबांचं मला मिळालं. अगदी ऊर्जा खात्यातल्या माध्यमातून या तालुक्यामध्ये पुढच्या पंचवीस वर्षात तयार होणार नाही एवढं मोठं पायाभूत सुविधांचं जाळं आपण फक्त अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळामध्ये करू शकलो. ते जर जाळं उभं राहिलं नसतं तर आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये या तालुक्यात या मतदारसंघामध्ये विजेची समस्या ही आणखीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये खरं भेडसावू शकली असती. पण फक्त पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं एक मोठं काम ऊर्जा विभागामध्ये आपण या मतदारसंघात तालुक्यात करू शकलो. निळवंडे धरणाचं पाणी हे देखील खरं आणण्यामध्ये महाविकास आघाडी पवार सरकार पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साडेबाराशे कोटी रुपये निळवंडे धरणाच्या कालव्यांना मिळाले. तो या RAHURI तालुक्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये ते पाणी आणण्याचं काम देखील झालं. अशी मोठी कामं आपण जर महाविकास आघाडी सरकारमध्ये पवार साहेबांच्या मार्गदर्शनाकरता करू शकलो. त्यामुळं आज मी त्या विचाराबरोबरच आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाबरोबरच मी त्या ठिकाणी जाण्याचा माझा निर्णय.